नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कशात सगळे? मस्तच असतील, कारण मस्तच राहावा. तर तुम्ही सांगितलेलं मला पाठीमागच्या व्हिडिओवर मला सांगितलं होतं की शेळी परवडते का मेंढी परवडते आणि याच्यावर आधारित ताई तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणून सांगितलं होतं, बरोबर ना? मग काय झालं माहिती आहे, आम्हाला जास्त काम असल्यामुळं मला काय व्हिडिओ बनवायचा झाला नव्हता. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला नेमकं शेळी पाळावीशी वाटते का मेंढी पाळावीशी वाटते याच्याबद्दल आणि कोणतं परवडतं, कोणत्यामध्ये जरा बजेट पडतं आणि आपल्याला परवडणारा व्यवसाय कोणता, ते पण पूर्णपणे सविस्तरपणे तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर तुम्हाला सांगते, हे बघा आमच्या मेंढ्या आहेत, दिसल्या का? हे बघा एवढ्या मेंढ्या आहेत त्या. आणि शेळ्या पण म्हणजे मेंढ्या जास्त आणि शेळ्या कमी आहेत त्या. पूर्वीचे काय होतं माहिती आहे, शेळ्या जास्त होत्या आणि मेंढ्या कमी होत्या. तर आता ही एका मेंढीपासून आमची उत्पन्न एवढी झालेली आहे. आम्ही कमी बजेटमध्ये व्यवसाय चालू केला असल्यामुळं आम्ही एकदम जास्त विकत घेऊ शकत नाही ना, त्यामुळं मग आम्ही काय केलं, आमच्या जी घरच्या जी मेंढ्या होत्या ना त्याच्यापासूनच आम्ही मेंढी वाढवायला चालू केले. म्हणजे त्यातूनच उत्पन्न काढायचं, जे आपण उगं बिनाकामाचा खर्च करून बाजारातून विकत कशाला आणायचं, म्हणून आम्ही असं करतोय बरं का. तुम्हाला कसं आवडते तसं तुम्ही करू शकता, जर विकतच एकदम डायरेक्ट घेऊन येऊ शकता. पण काय माहिती आहे का, आता शेळी परवडते का मेंढी परवडते ह्याच्यावर मेन मुद्दा हा आहे. तर कसं आहे माहीत आहे का, शेळी म्हणजे चांदी आहे आणि मेंढी म्हणजे सोनं आहे बरं का. कारण तुम्ही म्हणसाल असं काय दोन्ही पण वर्षातून दोन वेळाच बाळांना जन्म देतात, दोन वेळाच पिल्लं देतात आणि मग असं का? तर कसं आहे माहीत आहे का, मेंढी पण चांगली सांभाळली तर वर्षातून दोन वेळा दोन दोन पिल्ली देऊ शकते. दोन दोन बी देते, कधी कधी एक मेंढी एक पिल्लू देते. तर शेळीचं कसं असतं, शेळी पण वर्षातून दोन वेळा बाळांना जन्म देत असते, पिल्लांना. तर मेंढीची पिल्लं जे असतात ना पटकन झपाट्यानं वाढतात, म्हणजे पटकन मोठे होतात. तीन महिने झाले ना मेंढीच्या पिल्लांना, तीन महिने झाल्यानंतर मेंढीचं पिल्लू आपल्याला विकण्यास तयार होतं आणि तीन चार महिन्यात ते विकायला तयार होऊन जातं. तसं शेळीचं पिल्लू तेवढ्या झपाट्यानं वाढत नसतं. शेळीच्या पिल्लाला चार महिने, पाच महिने ते सहा महिने कालावधी सांभाळावा लागतो. पण त्यातूनही सांभाळलं तरी पण शेळीच्या पिल्लांना कसं माहिती आहे, जेवढं आपण कितीही सांभाळू जास्तीत जास्त दहा पंधरा हजारच्या वरती तर शेळीचं पिल्लू कधी जाणारच नाही. कारण दहा हजार, बारा हजार, सात हजार, आठ हजार अशापर्यंत आपलं शेळीचं पिल्लू विकलं जातं. पाटरू असो बोकाड असो, पाटरू जास्तीत जास्त सात हजाराच्या वरती पाटरू कुठलं विकत नाही बरं का. जरी लईच चांगला असेल तर नऊ हजारापर्यंत पाटरांची किंमत असते. म्हणजे मोठी पाटरं विकण्यास तयार, म्हणजे आता ते मोठी एकदम निवडलेली पाटरं जे असतात ना ते तेवढ्यापर्यंत विकतात. आणि हे जे मेंढीची पिल्लं आहेत ना, आता ही आमची सध्या जी मेंढी आहे तर ही प्रत्येक मेंढी, एका मेंढीची किंमत तीस ते पस्तीस हजार होते. कारण आता सध्या मेंढी विकतसुद्धा घ्यायला आपल्याला भेटत नाही, खरी जी परिस्थिती आहे म्हटलं तर. कारण मेंढीचा भावच असा आहे की लय महाग आहे मेंढी. आणि जर चांगलं जर मेंढीला एखाद्या वेळेस जर चांगलं बकरं झालं, चांगली बकरी म्हणजे ते बकरं असतं माहिती आहे का, तुम्ही ऐकले का बाळूमामाच्या बकऱ्याच्या नावानं चांगलं म्हणतात ना, तसं जर एखादं चांगलं बकरं झालं तर ते बकऱ्याची किंमत लाखाच्या वरनं जाते बकऱ्याची किंमत. तसं शेळीच्या कोणत्याही कोकऱ्याची किंमत लाखाच्या वरनं जात नाही बरं का. आणि एखादं जर चांगलं बकरा लाख काय दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख इथपर्यंत बकऱ्यांच्या किमती जातात. आणि चांगली मेंढी असेल तर चांगली एकदम लाहोर, चांगली नाकाडी मस्त असेल ना लाहोर, जसं आपण माणसांची पारख करतो तशी जनावरांची सुद्धा पारख करली जाते बरं का, केली जाते. कारण जनावरसुद्धा चांगले दिसतात का, देखणी दिसतात का, हे पण चौकशी केली जाते मेंढरांमध्ये बरं का. तर ह्या आमच्या जे मेंढा दिसतात ना तुम्हाला सगळ्या दावते, हे बघा प्रत्येक मेंढीचं नाक बघा कसं आहे, हे बघा सगळ्या मेंढींची नाकं जी आहेत ना एकदम मस्त, म्हणजे माडग्याळी जातीच्या मेंढ्या आहेत आमच्या. आणि त्यांची नाकं एकदम सुपर आहेत बरं का, मस्त दिसायला देखणे आहेत मेंढ्या आमच्या. कारण आमची पहिल्यांदा ह्या मेंढरांची जी पहिली जी आई होती ना तीच एकदम चांगली होती दिसायला, नाकेली आणि मस्त आणि हाईटनं पण उंची अशी मेंढी पाहिजे. तर उगं मेंढी आहे म्हणून ते मेंढी पण काय काय नकटे असतात बरं का. तुम्ही म्हणता चला असं का बोलतात आई, पण खरंच आहे असं. जे मेंढपाळ आहेत ना त्यांना ह्यातलं खरं माहिती आहे बरं का. ते आपण जर मेंढरं वाढवायची राखायची म्हटलं तर ना ते काय करतात माहिती आहे, पहिल्यांदा सुरुवातीला चांगली जी देखणी लाहोर दिसते ना ते बघून राखत असतात बरं का. आणि आता ही आमच्या लाहोरी, तुम्हाला राहिला प्रश्न सांगायचा तर लाहोरं कशी जातात, तर ही लाहोरांची किंमत आहे ना दहा हजारच्या आत तुम्हाला अजिबात लाहोराला हातसुद्धा लावू देत नाहीत बाजारात बरं का, गेले असं नंतर सांगते. कारण शेळीचं पाटूर आपल्याला पाच हजारापर्यंत सात हजारापर्यंत लयत लय भेटू शकतं, पण मेंढीची जी किंमत आहे ना लाहोरांची दहा हजाराच्या आत तुम्हाला भेटणार नाही. आणि दहा हजारच्या वरूनच किंमत असते, दहा वीस पंचवीस तीस. आता आमच्यात पण काय काय तिकडचं मेंढ्या आहेत, पण हिथं आमच्या जे सांगते ना ही मेंढी आहे ना आम्हाला तीस हजार देतो म्हटलं तरी पण आम्ही विकणार नाही बरं का. कारण अशी मेंढीची कमालच आहे, कारण मेंढीच्या पायामध्ये लक्ष्मी असते, आपल्या घरावर कुठलंही वाईट संकटसुद्धा येत नसतं बरं का मेंढी असल्यामुळे बरं का. हे पण सांगते तुम्हाला, कारण बाळूमामाचं वरदान आहे ते, मेंढी म्हणजे बाळूमामाची लक्ष्मी आहे बरं का. बाळूमामाने सुद्धा या मेंढीला मानलं आहे, मग आपण का मानायला नको सांगा ना. कारण ही मेंढी म्हणजे आपली लक्ष्मी आहे. या मेंढीच्या अंगात बरीच काही शक्ती आहे बरं का. कारण ही मेंढी पाळावीच खरंच शक्यतो. तुम्हाला वाटत असेल तर शेळ्या पण पाळू शकता, पण त्यात एक तरी मेंढी राहू द्या बरं का, कारण मेंढीमुळं पूर्ण आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं बरं का. आणि हे बघा आमच्या लाहोरी अशी आहेत त्या, तुम्हाला दाखवायचं आहे बरं का. हे बघा यांची नाकं बघा कशी आहे ते, दिसली का तोंड? हे बघा, हे बघा हे लाहोरीचं तोंड कसं आहे बघा, याला म्हणते देखणी मेंढी, कळलं का? तर तुम्हाला कोणाकोणाला पारख करायची कळत नसते मेंढरांची, जर नवीन बाजारात घ्यायला गेलात तर तुम्हाला सांगते देखणी मेंढी कशी असते. तर हे बघा ही लाहोर बघा कशी कशी दिसते, हे बघा, ही छान दिसते का नाही? अशी म्हणजे चांगली उटाळून दिसणारी, मस्त दिसायला चांगली देखणी दिसणारी लावरं तुम्हाला जर घ्यायची असेल, आता ही सध्या जर लावरं बाजारात विकायला गेली तर पंचवीस हजारच्या वरनं ह्याची किंमत होते बरं का. तरी आम्ही नाही देणार बरं का, कारण आम्हाला नाही विकायची, आम्हाला राखायचं. तुम्हाला सांगितलं एक भाग म्हणून, कारण जर लावरं तुम्ही जर बाजारात विकायला घ्यायला गेला तर पंचवीस हजार, सव्वीस हजार, सत्तावीस हजार, तीस हजारच्या वरनं मेंढ्यांची किंमत जाते बरं का, चांगल्या मेंढ्यांची. म्हणजे आता हे जे आमच्या आहेत ना, हे चांगल्याच मेंढ्या आहेत माडग्या जातीच्या, कारण ह्याच मेंढ्या एका गावात काय झालं तर माहिती आहे, आमच्या बाजूच्या गावात ना पाच लाखाला चार चार लाखाला पाच मेंढ्या घेतलेल्या, चार लाखाला पाच मेंढ्या. तर बघा असं आहे मेंढीची किंमत. म्हणजे त्या गावाचं नाव आता मला आठवत नाही, कारण त्या आधी गावाचं नाव सजेस्ट करायला पाहिजे होतं, कारण माहिती नाही बरं का. पण हे असं खरं आहे, तुमच्याकडं पण असं झालं असेल, विकल्या असतील मेंढ्या महाग, तुम्हाला पण ऐकून असेल, पण अशी मेंढीची किंमत एकदम जास्त वाढलेली आहे. आणि मेंढीचं कुकरू आपल्याला पटकन विकण्यास तयार होतं आणि परवडणारं पण आहे. आणि आता तुम्ही म्हणसाल आमच्याकडे तर शेळ्या आहेत ताई, आम्ही आता लगेच कसं मेंढ्या करू, तर काय हरकत नाही, शेळ्या पण परवडतात बरं का. आपल्याला शेळ्या कसं माहीत आहे, कधी पण सोड वाटलं सोडता येतात, हिंडवता येतात. तसंच मेंढरांचं पण तसंच आहे, दोन्ही पण व्यवसायाला काही वेगळं करायला लागत नाही बरं का, कारण ह्यांचा वेगळं खाणं, त्यांचं वेगळं खाणं, दोघांना पण सेमच म्हणजे सेम पद्धतीनं सांभाळावं लागतं. पण फक्त एवढाच फरक आहे की मेंढी म्हणजे सोनं आहे आणि शेळी म्हणजे चांदी आहे. मग तुम्हाला माहीत कळलंच असेल, कारण मेंढी खरंच खरंच सोनं म्हणजे, आता तुम्ही म्हणसाल सोनं कसं काय, तर मेंढीमुळं आपल्या जीवनाचं सोनं होतं, म्हणून मेंढी म्हणजे सोनं आहे बरं का. आणि आपल्या आयुष्यात जर चांदी घ करायचं असेल तर शेळी पाळायला लागते, कारण शेळीचा पण व्यवसाय बऱ्याचपैकी होत असतो. चांदीसारखा आपल्याला शेळी पण चमकवून आणते आणि शेरडांचं पण बजेट बऱ्यापैकी निघतं. एका शेळीला जर दोन दोन तीन तीन कुकरी झाली तर ना ते पण परवडतं. मी म्हणणार नाही की शेळ्या करू नका, फक्त मेंढ्याच करा. तुम्हाला करू वाटतं तर शेळ्या पण पाळू शकता आणि मेंढ्या पण पाळू शकता, पण नक्की परवडणारं पीक म्हणजे मेंढरांचं परवडते आणि शेरडांचं पण परवडते. पण तुम्ही सांगितलं म्हणून सांगते बरं का, कारण मेंढी म्हणजे सोनंच आहे बरं का. कळलं का? जय बाळूमामा.